सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिरात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तत्पूर्वी Nashik दौऱ्यावर येत आहेत. श्रीराम पंचवटीत वनवासाच्या काळात राहिलेले असल्याने येथील श्री काळाराम मंदिराचं महत्त्व मोठं असून येथे देशभरातील भाविक दर्शनासाठी येत असतात. काळाराम मंदिर पेशवेकालीन असून या मंदिराच्या ओसऱ्यांची दुरवस्था झालेली आहे. यामुळे पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीतून मंदिराच्या दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 1 कोटी 82 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने 12 जानेवारीस Nashik दौऱ्यावर येत आहेत. युवा महोत्सवाच्या निमित्ताने Nashik शहरात मोठ्या प्रमाणात स्वच्छता आणि सुशोभीकरणावर भर दिला जात असून Nashik शहर उजळून निघाले आहे. याच पार्श्वभूमीवर काळाराम मंदिर परिसर सुशोभीकरण आणि मंदिर प्रांगणातील ओसऱ्यांच्या नूतनीकरणासाठी पालकमंत्री दादा भुसे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या पर्यटन लेखाशीर्षातून 1 कोटी 82 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. नागर शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेल्या श्री काळाराम मंदिरात गेल्या 3-4 वर्षांपासून पावसाचं पाणी झिरपू लागलं आहे. मंदिराच्या बांधकामाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही गंभीर बाब आहे. काही ठिकाणी झिरपलेल्या पावसाच्या पाण्याने बांधकामावर पांढरा थर साचतो, त्यामुळे येथील ओसऱ्यांचे नूतनीकरण करण्याची मागणी होत आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यापूर्वी पंतप्रधान मोदी पंचवटीतील काळाराम मंदिरात दर्शन घेणार आहेत. याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे 22 जानेवारी रोजी काळाराम मंदिरात महाआरती करणार आहेत. श्रीराम जन्मभूमीचा 500 वर्षांचा वनवास संपणार असून येथे भव्य मंदिर उभारले जात असताना पंचवटीतील काळाराम मंदिराच्या रखडलेल्या विकास कामांचा वनवास देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.